कोविड-19 नंतर HMPV नावाच्या व्हायरसनं चीनमध्ये धुमाकूळ घातल्याच्या बातम्या येत आहेत. या बातम्यांमध्ये किती तथ्य आहे हे सांगता येत नाही, पण चीनमधील लेटेस्ट फोटो पाहता हा व्हायरस वेगाने वाढताना दिसतोय आणि आता या व्हायरसचे भारतात 3 रुग्ण आढळल्याचं कन्फर्म झालंय. यांपैकी 2 संसर्गबाधित कर्नाटकात तर 1 जण गुजरातमध्ये आढळून आल्याचं कळतंय. या पार्श्वभूमीवर देशातील अनेक रुग्णालयांमध्ये आणि राज्यांच्या आरोग्य मंत्रालयांनी सतर्कतेचे निर्देश दिलेत. पण खरंच हा HMPV virus किती धोकादायक आहे, खरंच यामुळं चिंतेची स्थिती आहे का, याबाबत तज्ज्ञांनी काय सल्ला दिला आहे आपण जाणून घेऊया. HMPV व्हायरसच्या धोक्याबाबत माहिती देताना अहमदाबाद सिव्हिल हॉस्पिटलचे अधीक्षक डॉक्टर राकेश जोशी सांगतायत की सध्याची परिस्थिती पाहता आणि या व्हायरसबाबत सुरू असलेल्या चर्चेच्या पार्श्वभूमीवर खरं तर घाबरण्याची गरज नाही, पण निश्चितच आपल्याला लक्ष ठेवावं लागेल. हा व्हायरस नवीन नाही, अनेक वर्षांपासून तो अस्तित्वात आहे. विशेषतः आत्ताच्या हिवाळ्यातल्या थंडीच्या दिवसात या व्हायरसच्या संसर्गाच्या केसेस पाहायला मिळतात. या व्हायरससाठी कुठलीही लस आपल्याकडे उपलब्ध नाही किंवा कुठलंही औषध नाही, पण जशी रुग्णांमध्ये लक्षणं दिसतील त्यानुसार रुग्णांवर उपचार केले जातात. पण जर आपण व्यवस्थित गोष्टींचं आपण पालन केलं तर 7-8 दिवसात रुग्ण बरा होतो, असं अधीक्षक डॉक्टर राकेश जोशी यांनी सांगितले. मग यासाठी कोणी काळजी घेतली पाहिजे, तर या व्हायरल संसर्गाचं प्रमाण त्यांच्यामध्ये जास्त होऊ शकतो ज्यांच्यामध्ये रोगप्रतिकार शक्ती कमी असते, ज्या लोकांची स्वतःची शक्ती कमी असते, जसे की लहान मुलं आणि वृद्ध व्यक्ती, तसंच जे लोक कॅन्सरच्या आजारानं पीडित आहेत, त्याचबरोबर जे लोक अशी औषधं घेतात ज्यांमुळं त्यांची प्रतिकारशक्ती कमी होते, त्यांना अशा प्रकारचे व्हायरल संसर्ग होत असतात. मग आता यापासून बचाव कसा करायचा, तर साधं सोपं आहे. तुम्हाला जर सर्दी, खोकला किंवा ताप असेल तर अशा परिस्थितीत तुम्ही बाहेर जाऊ नका, स्वतःला आयसोलेट करून घ्या, म्हणजे इतरांच्या संपर्कात येणार नाही अशा बंद खोलीत राहा. तसंच जर तुम्हाला अशा ठिकाणी जायचं आहे जिथं खूप लोक एकत्र येणार आहे, त्यामुळं जर आपल्याला खोकला किंवा शिंका येत असतील तर आपलं तोंड मास्कनं झाकून घ्या, त्यामुळं हा व्हायरस इतरांपर्यंत पसरण्यापासून तुम्ही रोखू शकता. एकूणच जर आपण सतर्कता ठेवली तर या व्हायरसचा संसर्ग पसरण्यापासून, स्वतःला होण्यापासून आपण बचाव करू शकतो. चीनमध्ये नक्की किती रुग्ण वाढलेत हे आपल्याला सांगता नाही येत, पण जर कोरोनासारखी परिस्थिती जर पुन्हा भारतावर व जगावर येऊ नये असं वाटत असेल तर आपली स्वतःची काळजी घेणं हे आपलं काम आहे. धन्यवाद.